नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं स्वागत करतो आपल्या राम भाऊ या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल आपल्या भागामध्ये वादळी वाऱ्यासही गारा असं पाऊस पडला आहे. तुम्ही बघू शकता की खाली पाण्याचा कसा चांगलाच पाऊस पडला आहे मित्रांनो. तर आपण आपल्या कालच्या गारीमधून आपला प्लॉट हा वाचला आहे. काल भरपूर असं वादळी वाऱ्यासहित गारासहित चांगलाच पाऊस पडला होता आणि आपले कलिंगड तुम्ही बघू शकता जवळपास तीन साडेतीन किलोपर्यंत कलिंगड आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, गारी कधी आल्या असत्या तर आपलं लाखोचं नुकसान झालं असतं. तर मित्रांनो, आज आपल्या कलिंगडला पूर्ण बावन्न दिवस झालेत आणि बावन्न दिवसामध्ये आपल्या कलिंगडमध्ये अडीच ते साडेतीन किलोपर्यंत अशी साईज आहे. तर मित्रांनो, ह्या कलिंगडची साईज जवळपास चार किलो आहे. अशा प्रकारे आपला कलिंगड प्लस मिर्ची आहे, असा खूप असा सुंदर प्लॉट दिसतोय. एवढ्या टेम्परेचरमध्ये पण पण आपला प्लॉटची कंडिशन एकदम व्यवस्थित आहे, खूप मेंटेन करणं आहे. आणि मित्रांनो, जवळपास पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाच्या पिरियडमध्ये डावणी, भुरी, वेल बसणे हे मेजर प्रॉब्लेम आपल्याला कलिंगड प्लॉटमध्ये दिसून येतात. पण आपलं योग्य नियोजन, योग्य फवारण्या, पाण्याचं नियोजन व्यवस्थित असल्यामुळं आपल्याला फार काही असा प्रॉब्लेम झाला नाही आहे. कारण आपण वेळोवेळी पाणी, ड्रिचिंग, त्याच्यानंतर वरून स्प्रेमध्ये फवारण्या व्यवस्थित घेतल्यामुळं आपल्याला हा प्रॉब्लेम आला नाही. तर तुम्ही मिर्ची प्लस कलिंगड हा प्लॉट अतिशय सुंदर आहे आणि त्यातून तुम्हाला मी दाखवतो ही आपली मिर्ची. तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रत्येक शेंड्यामध्ये फुलंच फुलं दिसतील तुम्हाला. म्हणजे आपला मेमध्ये कलिंगड जाणार आणि मिरचीचा पहिला तोडा पण नक्कीच मित्रांनो आपला होणार. तर व्यवस्थित नियोजन, व्यवस्थित प्लॅनिंग केल्यामुळं आपला हा सक्सेसफुली झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या कलिंगडची साईज जवळपास तीन साडेतीन चार किलोपर्यंत आहे. बावन्न दिवसाचाच प्लॉट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं पीक आहे. त्यात तुम्ही क्वालिटी पण बघू शकता, एकदम सुंदर अशा प्रकारे क्वालिटी आहे. अशाच प्रकारचं पीक कधी आलं तर आपला शेतकरी वर्ग नक्कीच वर येणार, यात काही शंका नाही.
तर मित्रांनो, आपल्या शेतकरी वर्गाला वर आणण्यासाठी असंच नवनवीन काहीतरी आंतरपीक घेत चला, जेणेकरून तुमचा शेतकरी वर्ग हा नक्कीच वर येणार आणि कोणापुढं पण हात फे फिर पसरायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, कलिंगड प्लस मिर्ची हा आंतरपीकचा जो प्लॉट आहे हा तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना बी कळेल की कलिंगड प्लस मिर्ची ह्याचं योग्य नियोजन कधी असलं तर नक्कीच तुम्ही लाखोचं उत्पन्न घेऊ शकता कमी खर्चामध्ये. तर सगळे शेतकरी वर्गाला विनंती आहे की मी खूप प्लॅनिंग करून व्यवस्थित कष्ट करून हा प्लॉट आणला आहे, तर तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला इतरांमध्ये शेअर करा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळतील आणि मला पण मोटिव्ह मिळेल की मी अजून व्हिडिओ बनवतो, अजून काहीतरी आंतरपीकचे असेच व्हिडिओ लागवड करेन आणि त्यातून भरघोस असा उत्पन्न करेन आणि आपल्या शेतकरी वर्गाला पण सांगता येईल की नाही बाबा, आंतरपीकमध्ये अशा अशा पद्धतीनं केल्यावर तुम्ही नक्कीच कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भरपूर असे शेतकरी वर्ग आहे, व्हिडिओ बघतात पण शेत सबस्क्राईब करत नाही. तर मी खूप कष्ट केलेत हे कलिंगड प्लस मिर्ची पीक आणण्यासाठी, तर मला माझ्या कष्टाचे फळ मिळाले पाहिजे आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्यावर नक्कीच मला असं वाटेल की तुम्ही खूप प्रेम करता आणि तुम्हाला मिर्ची प्लस कलिंगड हा प्लॉट पण खूप आवडला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे आंतरपीक घेत चला, जेणेकरून तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळेल. तर मित्रांनो, आज बावन्न दिवस आपल्या प्लॉटला पूर्ण झालेत आणि बावन्न दिवसामध्ये ह्या प्लॉटची कंडिशन एकदम अशी सुंदर आहे. तीन साडेतीन अडीच किलो असे फळं आहेत आणि आपल्या फळांची साईज अजून खूप वर जाणार आहेत आणि एक नंबरचा माल हा खूप जास्त निघणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. काही अडचणी असेल, काही विचारायचं असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, मी पण एक शेतकरीच आहे आणि एका शेतकऱ्याची अडचण तुम्ही समजू शकता, तर त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया आपल्या कलिंगड प्लॉटमध्ये त्रेपन्नाव्या दिवशी. तोपर्यंत सगळी शेतकरी वर्गांना मी राम भाऊ राम राम करतो आणि उद्याची व्हिडिओची वाटचाल करतो.